नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील जे आहे तर कोतवाल पदासाठीची भरती जाहिरात जी आहे 2025साठीची तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तर इच्छुक उमेदवारांनी तर नक्की अर्ज करा. तर कर्जत जिल्ह्यात म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत विभागात जामखेड तालुक्यातील सजेतील महसूल सेवक कोतवाल या पदासाठीची जी रिक्त पदे आहेत तर ते भरण्यासाठीची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली 2025साठीची ही भरती प्रक्रिया असणार आहे. तर याच्यामध्ये एकूण पदे जी आहेत ती किती असणार आहेत, याच्यासाठी शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, याच्यासाठी अर्ज कोण करू शकतो, याच्यासाठीचा अभ्यासक्रम कसा असणार आहे, निवड प्रक्रिया कशी केली जाणार आहे, याची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओतून पाहायला मिळणार आहे. तर अहमदनगर जिल्ह्यातील कोतवाल पदासाठीची ही भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तर इथं कॅटेगरी वाईज जागा ज्या आहेत ते देण्यात आलेल्या आहे. अर्ज करायला सुरुवात होणार आहे 8 जुलै 2025पासून आणि अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे 18 जुलै 2025पर्यंत. इच्छुक उमेदवारांनी तर अर्ज करता येणार आहे. तर अर्ज जे आहे ते तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने करायचे आहे. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायची जी प्रोसेस आहे तर ती नसणार आहे. ऑनलाईन पद्धतीने न करता ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला हे अर्ज करता येणार आहे. तर सॉरी, अर्ज जे आहेत ते सादर करायचे आहेत, ऑनलाईन पद्धतीनेच करायचे आहेत, परंतु त्याचं प्रिंटआउट जे आहे ते तुम्हाला करून ठेवायचं आहे. जाहिरात जी आहे तर ती ऑफिशियल वेबसाईटवर प्रसिद्ध झालेली आहे. त्याच्या संदर्भातली डिटेल माहिती जी आहे तर ती मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहे. तर ते व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून ठेवा. धन्यवाद.